तक्रारदारासह कोर्टाचीही केली फसवणूक. कारवाई न झाल्यास तक्रारदार यांचा आत्मदहनाचा इशारा. भूमी अभिलेख विभागाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर, अधिकाऱ्यांना बडतर्फ करा. चला तर पूर्ण प्रकरण जाणून घेऊया. तर झाले असे की तक्रारदार अरुण राऊत यांचे त्यांच्या मूळ जागेवर घर बांधलेले असताना त्या जमिनीची शासकीय मोजणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत शेजारी जागा असणाऱ्यांनी संगनमत करून त्यामध्ये परस्पर खोटा बदल केला. घर शेजाऱ्यांच्या जागेवर बांधले असल्याचं कागदोपत्री दाखवून ते कागदपत्रे कोर्टातही सादर केले. घर त्या जागेवरच नसूनही त्या कागदपत्रावरून कोर्टाने घर पाडण्याचे आदेशही दिले. याप्रकारे तक्रारदार यांची फसवणूक आणि चक्क कोर्टाची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधित भूमिलेख विभागाच्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी तक्रारदार मुळशी तालुक्यातील राऊतवाडी येथे राहणारे अरुण राऊत यांनी केली आहे. कारवाई न झाल्यास आत्मदहनाचाही इशारा देखील त्यांनी दिला आहे. अमोल मानेसह Maha Police Rapid News, Pune.
आणि आपल्या समस्या काय आहेत?
मी उपोषणाला बसलो म्हणजे माझी भूमी अभिलेख वेळोवेळी चुकीच्या मोजण्या, वेगवेगळ्या हद्दी, त्यामुळे माझी दोन हजार सहा साली कोर्ट कमिशनची मोजणी झाली. तर त्या दोन हजार सहा साली कोर्ट कमिशनच्या मोजणीमध्ये आहे ना, माझं घर जाणून बुजून माझं चारशे तेरामध्ये असताना चारशे तीसमध्ये दाखवलं गेलेलं आहे. त्या माझं दोन हजार चोवीस साली माझ्या लक्षात आलं की बाबा हे आपलं घर जाणून बुजून असं दाखवलेलं आहे. तेव्हापासून मी भूमी अभिलेख मुळशी यांच्या पाठपुरावा केलेला आहे. दीड वर्ष झालं, दीड वर्ष झालं माझी तिथं तीन उपोषणं झाली. मला आश्वासनं मिळतात, सगळं काय होतं, मोजण्या केल्या जातात, मोजण्याच्या वेगळ्या वेगळ्या हद्दी दिल्या जातात, पण ह्या कागदाप्रमाणे मोजण्या केल्या जात नाही. हा कागद म्हणजे कोर्टाचा आहे आणि हायकोर्टाने याच्यावर मान्यता दिलेली आहे. ह्या कोर्टावर हायकोर्टाची ही पेपर आहे. ह्या ह्याच्यावर मी त्यांना मागतोय की ही जी कोर्टाने मान्यता केली ना, ह्याच्यावर मला हद्दी द्या. बाकीचं कुठलाही मला तुम्ही छळू नका आणि मला तुम्ही त्रास देऊ नका. कुठल्याही परिस्थितीत ते ह्या कागदावर मान्य नाही. आता उपा उपास इथं पुण्यात बसलोय उपोषणाला. काय त्यांच्याकडे सोमवारी मिटिंग झाली, त्यांचं ह्या मोजण्या आणि त्या नवीन मोजण्या झालेल्या त्याच्यात सगळं त्यांनी तपासणी केली. ह्या मोजणीप्रमाणे कुठलीच मोजणी नाही, सगळ्या मोजण्यांनी प्लॉट त्यांच्या लक्षात आलं. तरी सुद्धा मला ते जर न्याय देत नसेल तर आता माझी पुढील मागणी अशी आहे की आता समजा आमचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, समजा महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील किंवा त्यांनी ह्याच्यात लक्ष घालावा. आता ह्याच्यात तर वरिष्ठ कोण राहिले नाही, वरिष्ठ फक्त आता दिवसे साहेबांनी ह्या वरिष्ठ मुख्यमंत्र्यांनी बी लक्ष घालावं ना ह्याच्यात. कवर मला आता मारायचं. आता ह्यांचं म्हणणे काय आहे की तुम्ही uposhan करून आम्हाला त्रास देताय. आता uposhan करून ह्यांना त्रास होता असता तर ह्यांनी आमचं काम केलं असतं ना. हा, आम्हाला वेठीस धरताय. अहो तुम्ही आम्ही हजारो शेतकरी तुम्ही वेठीस धरल्यात, सांगता वेठीस धर चालल्यात, तुमच्या मनमानी कारभार चालल्यात. हा, तुमचा महसूल मंत्र्यांनी जरा लक्ष द्यावं ना यांच्याकडे. आज महसूल मंत्री हे त्यांच्या कानावर गेलं पाहिजे आणि तुमच्या माध्यमांनीच जरा थोडासा याच्यावर मला मदत करून सगळं काय केलं पाहिजे, पार पाडलं पाहिजे. आता हे त्यांचं बोलणं येते दादांनीच आम्हाला समजा अजितदादांचं आमच्या डोक्यावर हात आहे. आता अजितदादा अजितदादा कशाला यांच्या डोक्यावर हात ठेवतील? बरं असं काय असेल तर अजितदादांनी यांची चौकशी करावं ना. हा, पालकमंत्री आमचे पालकमंत्री आहेत, म्हणजे मला आता ह्याच्यातलं एवढं काय कळत नाही, पण यांच्या म्हणण्यातून येते की पालकमंत्र्यांनीच आम्हाला इथे बसवले. आता या भूमी अभिलेखचे आहेत ना पाटील मॅडम, एकदम कठोर व्यक्ती आहे. दुसरं प्रकरण सुद्धा माझं एक समोरच्याची पैसे न घेता मोजणी करून त्यांनी प्रकरण हे केले. त्याची विचारपूस पाच महिने झाले त्या प्रश्न बोला ना ते व्यक्ती, हे अधिकारी. म्हणजे आता शेतकऱ्याने जायचं कुठून न्याय मागायला? आता आलो उपसंचालक बी त्यांच्यासारखेच झाले. सोमवारी उपसंचालक माझ्यासाठी देव बनले आणि मंगळवारी ते राही. हा, म्हणजे यांच्यावर कुठला दबाव आहे का? हे यांचे अधिकारी सावरत्यात का? यांच्या खात्याची इज्जत वाचवत्यात? बरं तुमचं सगळं करण्यात आहे ना, माझा जीव घालू नका ना तुम्ही. शेकडो शेकडो आत्महत्या होत्या शेतकऱ्यांच्या राज्यात आज. हा, आता त्याच्यात माझा नंबर लावता का तुम्ही? प्रॉपर्टी ही, हा, त्याच्या समोर मी इथं पावसात फुटपाथला बसलोय, शेतकऱ्याला काही किंमत नाही. हा, जनते जनते जनतेची मालमत्ता आहे ना ही, प्रॉपर्टी आहे ना. अधिकाऱ्यांनी सोमवारी चालकांनी पण त्याच्यावर ठोस कारवाई कुठे काय? हा, आश्वासन देत नाहीत फक्त. आता वार काल रात्री पत्र घेऊन आल्यात, सकाळी पत्र घेऊन आल्या की uposhan सोडा, आमची ती मोजणी सुपर निमतानी मोजणी खरी आता ही मोजणी आणि हे तुमचे नकाशे आहेत ना, हे हे नकाशे खोटे ठरवा ना. माझी एवढीच मागणी, मी इथून उठत नाही. ह्यो त्यांचा सरकारी नकाशा आहे, त्या नकाशात कुठली हद्द तिरकी नाहीये, तशी त्याच्यात बी तिरकी नाहीये. ठेवले ना, हे घर माझं इथं आहे, हे घर माझं इथं आहे, मग तुम्ही कशाला ही तिरकी हद्द करून माझं वारंवार घर घालवताय? सगळे एका माल्याचे मनी आहेत का? एका मिरेला सावरता का सगळे?
सगळे अधिकारी अ, हे वाचवण्यात बघत आहेत त्यांच्या अ, खालच्या अधिकाऱ्यांना.
हे त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचं बघत या प्रत्येक अधिकारी अडकत चाललाय. काय माझ्या प्रकरणात प्रत्येक अधिकारी वाचत चाललाय. पहिलं मुळशीवाले अडकले त्या निगडेला वाचवायला, त्यानंतर मुळशीवाल्यांनी बोरला हे केलं, बोरवाल्यांनी तेच केलं. विकास गोपने बोरवाल्यांचे बोरचे ते उपाधीक्षक त्यांनी बी तेच केलं. त्यानंतर जिल्हा अधीक्षक म्हणजे जे आता मोरे गेले ना तुमचे, मोऱ्यांचे जे निलंबन झाले ना त्यांच्या जागेवर आले, ते त्यांच्यासारखेच आहेत बरं का. आणि मोऱ्यांचं निलंबन नाही, मोऱ्यांचं सस्पेंड झाले पाहिजे ते. हे अधिकारी भ्रष्ट अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत, याची बावनकुळ्यांनी दखल घ्यावा. ह्यांच्या बाबतीत आहे ना, ह्यांच्या बाबतीत निलंबन अक्षर अजिबात कामाचं नाही. हा आता ह्या हद्दी बघा तुम्ही, ह्यांना पाहिजे ना, एक मोजणी त्याचं चार हद्दी असतील तर कसं काय करायचं शेतकऱ्यांनी? हा बरं, ही तुम्ही ही मोजणी का मान्य करत नाही? हा ही सरकारी मोजणीच आहे ना तुमची, तुमच्या अधिकाऱ्यांनीच केलेली मोजणी आहे ना. मी याच्यावर ठाम आहे, हे नकाशे हे मोजणी काय, अन्यथा यांनी हे पेपर रद्द करावा की हे खोटे आहेत, हे त्यांच्या दप्तरातून काढून टाकावं पेपर.
ते आपल्याला कोणत्याही लेखी स्वरूपात कोणत्या गोष्टी देण्यास तयार आहेत का की uposhan सोडावं?
नाही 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 लेखी देत नाहीत, असंच uposhan थोडा म्हणतात. तुम्ही आम्हाला वेठीस धरताय, म्हणजे ह्याला प्रशासनाला वेठीस धरताय काय,
त्यांनी त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या ते तुम्हाला पटतंय किंवा मान्य आहेत का?
अजिबात मान्य नाही. माझं त्यांच्याकडे एकच मागणी आहे, कोर्टाची मोजणी त्याप्रमाणे हद्दी, आणि ती बी नकाशाप्रमाणे आहे म्हणून, या नकाशाप्रमाणे आहे म्हणून काय, माझं यांच्याकडं कुठलंही खाजगी मान्य नाही, त्यांच्या पेपरप्रमाणे मला हद्दी जागेवर द्यावा हे. आणि इथं कागद रंगावणं काही उपयोग नाही, आणि इथं मला पत्र देऊन मला हे सगळं जागेवर घडलं पाहिजे आणि लवकर घडलं पाहिजे.
तुम्हाला जर याच्या पुढे न्याय भेटला नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
मी यांना न सांगता मी विष पिऊन आत्महत्या करेल इथं. मी याच्या पलीकडे आता माझी माघार नाहीये, कारण मी बघा मी कवर सर करणार हा छळ यांचा, हा आणि ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात पहिलं सरकारने लक्ष घातलं पाहिजे. हा सरकार गरिबासाठी आहे ना, सरकार गरिबासाठी आहे ना, एवढ्या तुमच्या चालल्यात ना सगळ्या विकास गरिबासाठी, माझ्यासाठी एवढा विकास करा, फक्त भूमी महसूल विभागाकडे लक्ष द्या. काय तो शेतकऱ्याचा बराचसा पन्नास टक्के विकास होईल याच्यातून.
अ, भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं?
हो का, पहिलं मला द्या, मी आता मिटीकुटी चालू आहे, पहिला माझा न्याय द्या आणि मग त्यांच्यावर कारवाई करा तुम्ही. काय पण पहिला मला न्याय द्या, त्यांच्यावर कारवाई कवर बी करीत बसा तुम्ही, फक्त मला न्याय द्या. माझी पंच्याऐंशी वर्षाची आई तिथं बसलेली काय, ही माझी फॅमिली बसलेली आहे तिथं, याचा आहे ना कमीत कमी कुणी ह्यांनी अधिकाऱ्यांनी नाही विचार केला तर कमीत कमी उप हे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी बावनकुळ्यांनी यांचा विचार करावा. काय.
बातम्या व इतर अपडेटसाठी Maha Police Rapid News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.